तर नमस्कार मित्रांनो, आज आपण loni bhapkar या ठिकाणी आहोत आणि माझ्या पाठीमागे जे तुम्ही मंदिर बघताय ना, हे आहे मल्लिकार्जुन मंदिर. तर चला आपण याच्या इतिहासाबद्दल माहिती घेऊया आणि याचं दर्शन घेऊया. चला.
loni bhapkar हे गाव पुण्यापासून सुमारे पंच्याऐंशी किलोमीटर तर जेजुरीपासून फक्त सत्तावीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. loni bhapkar हे पेशव्यांचे सरदार सोनजी भापकर यांना इनामात मिळालेले हे गाव. याच गावातले सर्वात प्राचीन मंदिर म्हणजे मल्लिकार्जुन मंदिर. मंदिराची रचना व त्यावरील शिल्पे यामुळे हे मंदिर पूर्वी विष्णुदेवतेचे होते हे लक्षात येते. loni bhapkar हा पूर्वी विजापूरवरून पुण्याला येण्याचा प्रमुख मार्गावरील प्रदेश असल्याने स्वतःच्या नावापुढे बुतशिकन म्हणजेच मूर्ती तोडणारा असं लावणाऱ्या इस्लामी आक्रमकांच्या नजरेतून हा प्रदेश देखील सुटला नसावा, म्हणूनच कदाचित मंदिराच्या गर्भगृहात सध्या विष्णुमूर्तीऐवजी शिवलिंग आहे. या मंदिराला दोन दरवाजे आहेत, पण सद्यस्थितीला त्यातील एक दरवाजा काही कारणास्तव बंद आहे. मंदिराची बांधकाम शैली ही तेराव्या शतकातील असावी असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. तसेच मंदिरासमोर एक उतरत्या पायऱ्यांची रेखीव अशी पुष्करणी आहे. या पुष्करणीच्या पश्चिम बाजूस नक्षीदार असा मंडप आहे. पूर्वी यात यज्ञवराहाचे शिल्प असावे असं म्हटले जाते, जे आता आपल्याला मंदिराच्या आवारात पाहायला मिळते. विष्णूचा तिसरा अवतार म्हणजे वराह अवतार. याच अवताराचे यज्ञवराह शिल्प आपले लक्ष वेधून घेते. या यज्ञवराचे नक्षीकाम बघून ते अजून आपण बघतच राहावं असं वाटत होतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की होईल तेवढा share करा आणि अशाच व्हिडिओसाठी मला फॉलो करा.